नमस्कार, मी प्रज्ञा. आज जीवनाचा पसारा या नावाची मी कविता म्हणून दाखवणार आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण तरुण असतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, कमवायचं असतं, आपली फॅमिली वाढवायची असते आणि असं करत करत माणसाला उसंतच जीवनात मिळत नाही. घटना घडत जातात, बदलत जातात आणि मग शेवटी सगळं काही घडून गेल्यावरती माणसाला खरं जीवन काय आहे याचा अंदाज आलेला असतो. जीवनाचा पसारा. आधी नसते श्वास घ्यायला उसंत, आधी नसते श्वास घ्यायला उसंत, का तर संसारात राहणे असते पसंत, का तर संसारात राहणे असते पसंत. काळ चालत असतो पुढे पुढे, काळ चालत असतो पुढे पुढे, बदलतात चौकटीचे कोन आणि कळत नाही कधी पडतात तिढे. काळ चालत असतो पुढे पुढे, बदलतात चौकटीचे कोन आणि कधी पडतात तिढे. नाती होतात जीर्ण विदीर्ण, नाती होतात जीर्ण विदीर्ण, जशी झाडेही होतात प्रत्येक सीझनला निष्पर्ण, जशी झाडेही होतात निष्पर्ण. आयुष्यातलं सारं काही बदलून जातं, आयुष्यातलं सारं काही बदलून जातं. बदल आवडो नावडो स्वीकारावं लागतं, बदल आवडो नावडो स्वीकारावं लागतं. आठवणी पुन्हा पुन्हा भूतकाळात घेऊन जातात, आठवणीही पुन्हा पुन्हा भूतकाळात घेऊन जातात. भविष्याच्या चिंता मात्र नेहमीच सतावत राहतात, भविष्याच्या चिंता मात्र नेहमीच सतावत राहतात. पुनश्च नात्यांना तकाकी देण्याचा प्रयत्न होतो, पुनश्च नात्यांना तकाकी देण्याचा प्रयत्न होतो, पण काळ मात्र खूपच पुढे गेलेला असतो, पण काळ मात्र खूपच पुढे गेलेला असतो. मग आपणच आपल्या आवडीनिवडींवर प्रेम करायला शिकतो, मग आपणच आपल्या आवडीनिवडींवर प्रेम करायला शिकतो. आपल्यासाठी आपणच जगायलाही शिकतो, आपल्यासाठी आपणच घडत राहतो. आपल्या आवडीनिवडींवर प्रेम केल्यामुळे आपण वेगळ्या प्रकारे घडतो हे मला इथे सांगायचं आहे. कळत नकळत जीवनाचा अर्थ समजून जातो, कळत नकळत जीवनाचा अर्थ समजून जातो आणि घडून गेलेल्या आठवणींचा पसारा आपण मनस्वी आवरून टाकायला लागतो. ज्या काही जुन्या आठवणी आहेत, ज्या आपल्याला आता प्रसन्नता देत नाही आहेत, त्या सगळ्या आठवणींचा पसारा माणूस हळूहळू झालं गेलं विसरून जाऊया असं म्हणून आवरून टाकायला लागतो. म्हणून म्हणतंय शेवटी शेवटी काय होतं तर कळत नकळत जीवनाचा अर्थ समजून जातो आणि घडून गेल्या आठवणींचा पसारा आवरून टाकतो. हाच तो जीवनाचा पसारा आणि हेच ते अनुभवातनं आलेलं ज्ञान. कशी वाटली कविता? धन्यवाद.